हॅलो, नमस्कार. मी Sharad Fulkar. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी असा 4 ते 5 महत्त्वाच्या जाहिराती पाहणार आहोत. बघा, पहिली जाहिरात आहे. ही जाहिरात सुरू करण्याआधी जर आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि मित्रामध्ये शेअर करून याला सबस्क्राईब करायला भाग पाडा. तुम्ही पण सबस्क्राईब करा. तर बघा, पहिली जाहिरात आहे Youth Education and Welfare Society, National Campus, Maulana Azad Road, Sarda Circle, Nashik, a religious and linguistic minority trust, Urdu medium. This advertisement is for Urdu medium candidates. Okay, let us see. Wanted, applications are invited for the following post: a teacher, A number teacher म्हणजे assistant teacher in junior college, Urdu or English medium, partly aided, approved post. लक्षात ठेवा, या ठिकाणी उर्दू किंवा इंग्रजी माध्यमातील जे आहे अंशतः अनुदानित जे पदं आहेत ते भरायचे आहेत. बघा, पहिलं जे पद आहे ते MA B.Ed geography आणि दुसरं जे पद आहे MA B.Ed economics, म्हणजे भूगोल आणि अर्थशास्त्रासाठी. जिओग्राफीचं पद आहे ते पार्ट टाईमचं म्हणजे अंशकालीन आहे आणि इकॉनॉमिक्सचं पद आहे फुल टाईम. ओके, नंतर आपण दुसरी जाहिरात बघत आहोत. या ठिकाणी assistant teacher in junior college, Urdu किंवा इंग्लिश मीडियममध्ये सेल्फ फायनान्स पोस्ट आहे. ह्या स्वयंसहाय्यित आहे. या ठिकाणी MCom B.Ed जे आहे बुकिंग OC आणि SPसाठी दोन फुल टाईम पदे आहेत. दुसरं पद आहे ते MA किंवा MCom B.Ed economics पाहिजे असते, एक फुल टाईम आहे. तिसरं जे आहे MSc B.Ed बायोलॉजीसाठी एक फुल टाईम आणि चौथं जे पद आहे ते MSc B.Ed केमिस्ट्रीसाठी फुल टाईम. लक्षात ठेवा, हे जरी सेल्फ फायनान्स संस्था असली तरी मात्र इथे तुम्हाला मानधन नक्कीच मिळणार, 20 ते 22 हजार देऊ शकतात. ठीक आहे. नंतर सी नंबरचे आपण जाहिरात पाहतो. या ठिकाणी संस्था तीच आहे, assistant teacher in high schools, Urdu medium. Okay, हायस्कूलसाठी उर्दू मीडियमसाठी MA B.Ed किंवा BA B.Ed उर्दूसाठी पाहिजे, विषय उर्दूच असेल आणि एक फुल टाईम पोस्ट आहे. डीमध्ये बघा, आता डीमध्ये आपण वळूया. या ठिकाणी जाहिरात number D, assistant teacher in high schools, Urdu medium, likely to be approved post. हे जे आहे शासन मान्यता मिळणाऱ्या, म्हणजे शासनाची मान्यता मिळण्याच्या उंबरठ्यावर असलेल्या पद आहे. लायकली टू बी अप्रूव्ड म्हणजे संस्थेकडून अप्रूव्ह झालेल्या. BA किंवा MA B.Ed इंग्लिशमध्ये पाहिजे, फुल टाईम पोस्ट आहे. BA किंवा MA B.Ed Hindi आणि मराठी, म्हणजे ज्याचं हिंदी असेल सोबत मराठी हा विषयसुद्धा असेल त्यासाठी सुद्धा एक पद आहे. आणि BA किंवा MA B.Ed social science जे असेल, म्हणजे हिस्ट्री, समाजशास्त्र, पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्स असेल त्यांच्यासाठी सुद्धा एक पद आहे. सोशल सायन्स म्हणजे कोणत्याही विषयामध्ये, तर हे आहे हायस्कूलसाठी पद आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे मित्रांनो. And appointment of teaching staff subject to TET exam passed or as per government rules. लक्षात ठेवा, शासनाच्या नियमानुसार, पण परंतु यांनी TETचा उल्लेख केलेला, लक्षात ठेवा. ओके, ह्यासाठी please apply giving your full biodata with xerox copies of testimonials on or before 11th of October 2024. And third point is please send separate application for each post too. जर एकच कॅन्डिडेट अनेक पदांसाठी लायबल ठरत असेल, पात्र ठरत असेल, तर त्यांनी प्रत्येक पदासाठी सेपरेट अप्लिकेशन करावी असे त्यांचं म्हणणं आहे. ओके, पत्ता जो आहे तो किंवा लेटर जे आहे कुठं पाठवायचा आहे तर बघा, the secretary, youth foundation किंवा Youth Education and Welfare Society, National Campus, Maulana Azad Road, Sarda Circle, Nashik 42022001 या ठिकाणी पाठवायचं आहे. नाशिकची जाहिरात आहे. ओके, ही अतिशय महत्त्वाची जाहिरात होती. या ठिकाणी आता आपल्याला दुसरी महत्त्वाची जाहिरात बघायचं आहे. हे बघा, दुसरी आत्ममलिक विश्वात्मिक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट, कोकमठाण, Atmamalik Institute of Technology and Research, Amrit, at Mohili, post Aghai, near Tansa, taluka Shahapur, district Thane, 421603. Mobile नंबरसुद्धा दिलेले आहेत, या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता आणि हे त्यांचा मेल आहे. ओके, @वाला .com नाही, ही वेबसाईट आहे, ही वेबसाईटसुद्धा. तर हे applications are invited for the following post. या ठिकाणी खालील पदासाठी अप्लिकेशन्स म्हणजे अर्ज मागवल्या गेले आहेत. नेम ऑफ पोस्ट बघा, कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी PhD, masters in engineering, okay, तीन पोस्ट. मेकॅनिकल इंजिनिअरिंगसाठी PhD and masters in engineering एक पोस्ट. नंतर असिस्टंट प्रोफेसर किंवा असोसिएट प्रोफेसरची जागा आहे. ह्या सर्व जागा त्यासाठी क्या क्या घेतलं आहे ह्या. ओके, मॅथमॅटिक्ससाठी आहे MSc mathematics एक पद. इंग्लिशसाठी MA B.Ed English, NET SET qualified एक पोस्ट. ओके, पेमेंट चांगला मिळतो अशा ठिकाणी. IT computer teacher आहे. IT कम्प्युटरसाठी BSc IT किंवा BCA किंवा MSc MCA पाहिजे, एक पद. अकाउंटंटसाठी अकाउंटंट पाहिजे, MCM Tally with experience up to 5 years, two post. लायब्ररीसाठी BLib MLib पाहिजे, एक पोस्ट. परचेस ऑफिससाठी परचेसचा अनुभव पाहिजे आणि graduation with experience of 5 years, one post. आणि कॅन्टीन मॅनेजरसाठी पाहिजे कॅन्टीन चालवणारा व्यक्ती, हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स असेल आणि 5 वर्षाचा अनुभव असेल तर चालेल, एक पोस्ट. ओके, या ठिकाणी सुद्धा नोट दिलेली आहे. Application should reach within 7 days of publication of this advertisement on above address or through email. हा ईमेलद्वारे तुम्हाला काही पाठवू शकता, हा दिलेला आहे. ओके, ठीक आहे. हा आणि सेकंड नंबर आहे, preference will be given to the experienced candidate. Third point आहे, the qualification for associate assistant professor as per AICTE, UGC, university of norms, university norms. 4.8 residential and food facilities available. अरे बाबा, तुमचे राहण्याचे खाण्याचे सर्व सुविधा उपलब्ध आहे तिथं. Kindly bring necessary original documents along with photocopies and two passport size photographs at the time of interview. V. J. Mart, Executive President, Principal, Amrit.
ठीक आहे, हे दुसरी जाहिरात होती, महत्त्वाची होती. आता आपण पाहणार आहोत तिसरी जी जाहिरात आहे आणि ही अल्पसंख्याक शाळेचे बघा. आदिवासी शैक्षणिक विकास महामंडळ, कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली द्वारा संचालित 100% अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक माध्यमिक शाळेत खालील पदे भरणे आहे. प्रत्यक्ष मुलाखत आहे. शासन निर्णय 13 जुलै 16च्या अनुषंगाने. स्वर्णदीप हायस्कूल, उच्च माध्यमिक विद्यालय, कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. पदाचे नाव लक्षात घ्या. एकंदरीत पदसंख्या आपल्याला पाहायची आहे. ओके, आणि ही गोष्ट तुम्ही स्वतः या व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. पूर्व माध्यमिक शिक्षक आहे, म्हणजे BA B.Ed किंवा ओके आणि TET उत्तीर्ण, पूर्व माध्यमिक लक्षात ठेवा, म्हणजे 1 ते 5साठी. एक पद आहे खुले, सेवानिवृत्त झाल्यामुळे रिक्त झाले. दुसरं पद आहे माध्यमिक शिक्षण सेवक, म्हणजे 6वी ते 8वीसाठी BSc गणित किंवा विज्ञान B.Ed पाहिजे. एक पद आहे खुल्यासाठी, खुला म्हणजे ओपनमध्ये तीनही पदे खुले आहे. लक्षात ठेवा, हे तीनही पदे खुल्या प्रवर्गातील आहेत आणि रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. तिसरं पद आहे ज्युनियर कॉलेजसाठी उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, MA Marathi आणि समाजशास्त्रामध्ये पाहिजे, सेकंड क्लासमध्ये पाहिजे, दोन विषयात B.Ed असणे आवश्यक. दोन विषयामध्ये MA पाहिजे, ओके, आणि B.Ed एका विषयात पाहिजे. ओके, एक पद आहे खुले सेवानिवृत्त झाल्यामुळे. सदर संस्था ही धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र, ओके, हां लक्षात ठेवा, महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अधीन राहून वरील पदे भरण्यात येईल. आणि जर धार्मिक अल्पसंख्याक असो की भाषिक अल्पसंख्याक असो, निघणारे पदे खुल्या प्रवर्गातील निघतात. कोणी या ठिकाणी अप्लाय करू शकतो. तर हे सर्व गरजू उमेदवारांनी दिनांक 6 ऑक्टोबरला रोज रविवारला दुपारी 11 वाजता hotel Rahul deluxe ST bus stand समोर, मोक्षधाम रोड, गणेशपेठ, ओके लक्षात ठेवा, मोक्षधाम रोड, गणेशपेठ, नागपूर येथे स्वखर्चाने शैक्षणिक पात्रतेच्या मूळ व सत्यप्रतीसह उपस्थित राहावे. संस्था आहे तिकडे कुरखेड्याची, गडचिरोली जिल्ह्यातली आणि तुमचा मुलाखत मात्र नागपूरला होईल. मुख्याध्यापक स्वर्णदीप हायस्कूल तथा उच्च माध्यमिक विद्यालय कुरखेडा, अध्यक्ष सचिव आदिवासी शैक्षणिक विकास महामंडळ कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली. बे बाबू SC ST, okay, ST आणि जर तुमच्या NTचे लोक असतील या ठिकाणी जरा थोडंसं आवर्जून जा, तुमचा फायदा होऊ शकते. ठीक आहे, हे झाले तिसरी जाहिरात. चौथी जाहिरात पाहू, छोटीशी आहे. ही आहे प्रज्वल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित नागपूर विभागाची. या ठिकाणी पाहिजेत सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या प्रज्वल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित नागपूर या संस्थेच्या मुख्य कार्यालयात व शाखेकरता खालील पदे भरायचे आहेत. लिपिकाचे कदाचित 5 पदे, भरभक्कम पदे, पदवीधर, सहकार क्षेत्रातील वसुलीचा किमान 3 ते 4 वर्षाचा अनुभव, संगणकीय ज्ञान आवश्यक असणार आहे. लिपिक झालं आणि आता मार्केटिंग एक्झिक्युटिव्हचे 3 पदे, पदवीधर आहे, MBA section क्षेत्रातील किंवा सहकार क्षेत्रातील किमान 3 ते 4 वर्षाचा अनुभव, संगणकीय ज्ञान आवश्यक आहे.
वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 11 ऑक्टोबर 24पर्यंत संस्थेच्या खालील पत्त्यावर पोस्टाने अथवा प्रत्यक्ष बंद लिफाफ्यात कार्यालयीन वेळेत पोहोचती करावे. लिफाफ्यावर पदाचे नाव स्पष्ट असावे. पत्र व्यवहाराचा पत्ता आहे प्रज्वल नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित, नागपूर विभाग, दिवाण लेआउट, मानेवाडा, बेसा रोड, नागपूर. ओके, ही दिलेली तेथील जाहिरातीची माहिती आहे. त्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ही पाचवी जाहिरातसुद्धा आपण घेणार आहोत. ही आहे National Bank for Agriculture and Rural Development, याला नाबार्ड असं म्हणतो. नाबार्डची या ठिकाणी ग्रुप सीची ॲडव्हर्टाइजमेंट आहे, ऑफिस अटेंडंटसाठी, ग्रुप सीसाठी पाहिजे 24साठी. आणि हे आहे NABARD for All India Apex Organization wholly owned by Government of India, invites only online applications from Indian citizens having necessary qualification for the appointment in NABARD for the following. लक्षात ठेवा, नाबार्डच्या या संस्थेमध्ये या ठिकाणी तुमचा आवश्यक शैक्षणिक क्वालिफिकेशननुसार खालील पदे मागवण्यात येते. नाबार्ड आहे, नाबार्ड संस्था. 108 पदाची जाहिरात आहे. वयोमर्यादा आहे 1 ऑक्टोबर 24नुसार 18 ते 30 वर्ष असायला पाहिजे जास्तीत. ओके, म्हणजे कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्ष. शैक्षणिक पात्रता आहे ते 1/10/2024नुसार 10वी पास पाहिजे. ओके, 10वीच्या वर किती चालेल. आणि ग्रॉस इमोल्युमेंट्स आहे, म्हणजे एकंदरीत एकूण वेतन श्रेणी आहे, तुम्हाला पगार मिळणार आहे तो 35,000 रुपये. ऑनलाईन अप्लिकेशन रजिस्ट्रेशन आहे 2 ऑक्टोबरपासून सुरू होईल, ते 21 ऑक्टोबरपर्यंत राहील. लक्षात ठेवा, याकडे आवर्जून लक्ष द्या. And complete details related to state wise vacancies, education qualification, age, application fee, selection procedure, etcetera, please refer to detail advertisement to be published on 2nd October 2024 on bank's website www.nabard.org. या ठिकाणी लागणं म्हणजे नशीब पाहिजे मित्रांनो. नाबार्ड आहे, मुंबई आहे ठिकाण. हा मुंबईची जे बँक आहे, मुंबईचंच ठिकाणातील बँक आहे आणि ही जाहिरातसुद्धा तिथं मुंबईलाच, म्हणजे मुंबई लोकमतच्या पेजवर आली होती. Human Resource and Management Department Chief General मॅनेजरचे सही दिसते या ठिकाणी आणि लक्षात ठेवा, ओके, ही जाहिरात तेवढीच महत्त्वाची आहे. तुम्ही या जाहिरातीकडे दुर्लक्ष करू नका. जर 10वीच पास असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच अप्लाय करा. 10वी पासच्या बेसवर तुम्हाला नोकरी मिळेल. 35,000ची नोकरी 10वी पासच्या बेसवर कोणाला मिळू शकते का? पण ही शासकीय संस्था आहे, नाबार्डची संस्था आहे, बँक आहे, या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही आवर्जून अप्लाय करा. भेटूया एका नवीन जबरदस्त अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much. उद्याच्या अंकात काही आपण, उद्याच्या व्हिडिओमध्ये काही आपण नवीन जाहिराती टाकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. आताच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you very much.